नमस्कार, मी Khadtar Prawas वर्तमानपत्र व Khadtar Prawas यूट्यूब चॅनेलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. आज आपण पुष्पक मंगल कार्यालयाच्या प्रभात सहकारी पतसंस्थेच्या जवळपास आलेलो आहोत. या ठिकाणी येण्याचे कारण असं की प्रभात सहकारी पतसंस्था ते सुधीर अण्णा पाटील यांच्या घराकडे जाणारा रोड, उद्ध्वस्त झालेला रोड आणि प्रभात सहकारी पतसंस्था ते पुष्पक मंगल कार्यालयाकडे झालेला रोड, उद्ध्वस्त झालेला रोड आपल्याला दाखवायचा आहे. आणि हे सर्व कामं मंजूर अवस्थेमधले आहेत. हे नगरपालिकेच्या अंतर्गत चालणारे काम आहेत. हे शहरामध्ये तेवीस कोटी रुपयाचे कामं चालू आहेत. काही कामं चालू आहेत, काही कामं बंद आहेत, पण शहर मात्र रोडच्या माध्यमातून उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि ते उद्ध्वस्त झालेल्या रोडमुळे शहरामध्ये वावरणाऱ्या जनतेचे अतोनात हाल होत आहे. तरीही नगरपालिकेच्या मुख्य अधिकारी शिवो मॅडम, वसुधा फड मॅडम गप्प आहेत. डोळे झाकून दूध पिणे जसं मांजर काम करताय तशा पद्धतीनं वसुधा फड मॅडम डोळे झाकून गप्प बसलेले आहेत. शहरातल्या जनतेच्या हाल अपेष्टा या वसुधा फड मॅडमला समजून येत नाहीत, कारण शासनाच्या लाखो रुपयाच्या गाडीमध्ये ते फिरतात. शासनाच्या गाडीमध्ये फिरत असल्यामुळे त्यांना मोटरसायकलचा काय अनुभव आहे? मोठ्या गाड्यामध्ये फिरल्यामुळे त्यांनी कशा गेल्या आणि कशा आल्या कार्यालयाकडे हे सुद्धा त्यांना जाणवत नाही. अशा गबरगंड अधिकारी, घमेंडी अधिकारी, मगरुरी अधिकारी मी शहराचं कसल्याही पद्धतीचं काम करू शकत नाही अशा पद्धतीनं जनतेला बोलून दाखवणारे अधिकारी वसुधा फड मॅडमने उस्मानाबाद शहरातले सर्व रस्ते उद्ध्वस्त झाले असताना सुद्धा या रस्त्याकडे लक्ष दिलेलं नाही. अशा महिलांच्या कार्यकाळामध्ये जे रोड उद्ध्वस्त झालेत ते रोड जनतेने पाहणे खूप गरजेचं आहे. हा रोड आपण दाखवूया पुष्पक मंगल कार्यालयाकडला आहे.
हे प्रभात सहकारी पतसंस्था या संस्थेच्या समोर जाणारा जो रोड आहे तो हा रोड आहे. हा रोड मंजूर अवस्थेतला आहे. शहरामध्ये अशा विविध ठिकाणचे रोड मंजूर आहेत आणि या रोडच्या कामासाठी तेवीस कोटी रुपये खर्च होणार आहेत. हे टेंडर दिले, गुत्तेदारांनी कामं हातावर घेतलेले आहेत. दोन तीन महिन्याच्या मुदतीवर काम आम्ही पूर्ण करून देऊन नगरपालिकेला पूर्ण काम झाल्याचा अहवाल सादर करू असं अभिवचन लेखी स्वरूपाचं गुत्तेदारांनी दिलेलं असतं. पण गुत्तेदारांनी कसल्याही प्रकारचं पाच पाच सहा सहा महिने काम केलेले नाहीत. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते श्री टाकीच्या पुढचा पूर्ण संभाजी चौकापर्यंतचा रोड दाखवला होता. हा रोड सुद्धा चौसष्ट लाख रुपयाचा आहे. हे पैशाचे आकडे ऐकून लोकांना चक्कर येते. एवढे पैसे गुत्तेदार कामामध्ये गुंतवण्यासाठी तयार असतो, सज्ज असतो. पण एवढ्या पैशाच्या गुत्तेदारी घेऊन सुद्धा या लोकांनी नगरपालिकेचे कसल्याही प्रकारचे काम केले नसल्यामुळे उस्मानाबाद शहर रस्त्याविना उद्ध्वस्त झालाय आणि रस्ते खराब झाल्यामुळे जनतेचे मणके खराब होत आहेत, आजार जडत आहेत, कंबर खलास होत आहे, कमरेचे हाड ठिसूळ होत आहेत. अशा परिस्थितीमध्ये नगरपालिका निर्लजपणामुळे निर्लजपणासारखं वाव वावरते आणि वसुधा फड मॅडमला तर आता अक्कल कमी झाली का अक्कल गुंग झाले, कशानं गुंग झाली, कोणत्या भ्रष्टाचारामध्ये आढळल्यात, कशात अडकल्यात? आ वसुधा फड मॅडम फक्त कार्यालयातून निघतात आणि लातूर ठिकाणी स्वतःच्या वाहनानं जातात, दररोज ये जा करतात. एवढा पैसा येतो कुठून? तर जनतेच्या पैसे, जनतेच्या खिशातून पैसा येतो, कर टॅक्सच्या माध्यमातून पैसा येतो. हा जनतेच्या खिशातून आलेला कर टॅक्सच्या माध्यमातून आलेला पैसा नगरपालिकेला गोळा होतो आणि नगरपालिका जनतेला त्याच्या मूलभूत अधिकाराच्या सोयी देणं गरजेचं असतं, पण नगरपालिका मात्र या सोयी देत नाही. म्हणूनच जिल्ह्याचा, उस्मानाबाद शहराचा, धाराशिव शहराचा विकास होत नाही. अशा निष्क्रिय अधिकाऱ्याला जिल्हाधिकारी साहेबांनी तात्काळ निलंबित करणं गरजेचं आहे. या महिलेवर गुन्हे नोंद करणं गरजेचं आहे, कारण उस्मानाबाद शहरातल्या दीड ते दोन लोक लाख लोकांना या शहरामध्ये वावरायचंय, त्यांचं आरोग्य धोक्यात येत आहे, त्यांच्या कमरा खलास व्हायल्या, त्यांना आजार जडायला, कमरेचे आजार, या महिलेवर कमरेचा आजार ज्या ज्या व्यक्तीला झालेला आहे त्यांनी गुन्हा नोंद करावा आणि पूर्ण शरीराची भरपाई करून घ्यावी, असं जनतेनं या महिलेच्या विरोधात कारवाई करणं खूप गरजेचं आहे. तोपर्यंत ही महिला या ठिकाणून हलत नाही. गबरगंड मगरुरी असणारी महिला, कुठल्याही नागरिकाला चांगलं न बोलणारी महिला, आपलं काम चांगलं न करणारी महिला, कामामध्ये कसूर करणारी महिला उस्मानाबाद नगरपालिका धाराशिव नगरपालिकेमधून हकालपट्टी करावी आणि जिल्हाधिकारी साहेबांनी जनतेचं काम करण्यासाठी स्वतःहून लक्ष द्यावं अशी आता जनतेतून अपेक्षा आहे. आपण विचारूया प्रभात सहकारी पतपेढी धाराशिव उस्मानाबाद इकडून येणारे पुष्पक मंगल कार्य सेवा, इकडून येणारे भोसल्याकडून आर पी कॉलेजकडून येणारे सर्व गाड्या चालवणारे, मोटारसायकल चालवणारे यांना किती त्रास आहे. मंजूर झालेला रोड आहे, करोडो रुपये उस्मानाबाद शहरावर खर्च होत आहेत. तेवीस कोटी रुपयाचे काम उस्मानाबाद शहरात चालू आहेत, पण तरी सुद्धा रोड उद्ध्वस्त आहेत. तुमचं हे काम सुद्धा मंजूर झाले मागच्या पाच सात आठ महिन्यापासून. काय परिस्थिती असेल?
अ, रस्त्याची परिस्थिती खूप वाईट आहे.
बर
अ, ह्याकडे लक्ष दिलं पाहिजे शासनाने जरा.
बर
एवढा निधी येतो हे ते चांगला ख वापर केला पाहिजे निधीचा.
बर.
रस्ते खराब खराब रस्त्यामुळे गाड्यांची सुद्धा वाट लागते फार.
आता आता सध्या आता सध्या प्रशासन चालू आहे. प्रशासन चालू असताना हो थांबव जरा, प्रशासन चालू आहे आणि प्रशासनच्या मुख्य अधिकारी वसुधा फड मॅडम आहेत.
बरं.
दीड वर्ष झालं नगरपालिकेमध्ये आलेले आहे. दीड वर्षापासून काय काम आहे त्यांचं?
काय त्यांनी त्यांनाच माहित काय काम आहे त्यांच्यात.
ही तुम्ही जे वावरता ते हे काम चालू आहे, चांगलं आहे का?
नाही नाही, अजिबात नाही.
काय परिस्थिती आहे आता?
रस्ते खराब आहेत, मेन म्हणजे रस्त्याचं काम आहे.
तरुण तरुण तुम्ही आहात म्हणून तुम्हाला काही जाणवत नाही, पण तुमच्या जागेवर जर म्हातारा असेल तर कमरेचा आजार होईल का नाही?
हा, होईल.
मग काय परिस्थिती, काय व्हावं वाटते शहरामध्ये?
रस्ते नीट झाले पाहिजे, ते महत्वाचं.
रस्ते नीट झाले पाहिजेत. काय म्हणणं आहे तुमचा?
का म्हणणं आहे, रस्ते असे माणसं मरतील रस्त्यावर हे असल्या लो हो, शहरामध्ये बलभीम सावंत.
हा बर. मग हे पूर्ण शहरामध्ये वावरतो का? काय नाव आहे तुमचं? बलभीम सावंत. राहता कुठं?
हा, अं, समतानगरला.
समतानगर. काय परिस्थिती आहे समतानगर मध्ये?
हा, कार र- रस्ते गुडघे केले, खड्डे आहेत.
बर. मग आता इथं प्रशासन चालू आहे, नगरपालिकेच्या मुख्य अधिकारी वसुधा फड मॅडम काम करतात आणि आता नगरसेवक नाहीत, विलक्षण झालेलं नाही नगरपालिकेचं, पण इथं तेवीस कोटी रुपयाचे काम चालू आहेत.
हा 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 नगरपालिकेचं आम्हाला गॅरंटी नाही.
तेवीस कोटी रुपये एवढे पैसे वापरण्यासाठी महाराष्ट्र सरकारने दिलेले आहेत, मग तरी सुद्धा उस्मानाबाद शहराची परिस्थिती कशी आहे?
हा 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 हो हो हो. काय हे पालकमंत्री आपल्या आपल्या ह्याच्यावरच क- करतंय सगळं. काय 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 पालकमंत्र्याचं काम नाही काय तर या आठ दिवसात दहा दिवसात काम करून घेणं.
बरं, पालक बर, मग काय म्हणाल पालकमंत्री साहेबाला, काय सल्ला द्याल?
हा काय चाललं त्यांना हे असं तर ठेवू म्हणावं, नाहीतर मग अं, रस्ता उकळून टाक म्हणावं.
मग इथं पालकमंत्री आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, हा राणा जगजितसिंह पाटील नेता म्हणून हिंडतात, ओमराजे निंबाळकर खासदार म्हणून नूतन निवडून दिले, ऐका, आमदार आहेत कैलासजी पाटील साहेब, तानाजी सावंत पालकमंत्री आहेत.
सगळीच आहे की सगळे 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 हा सगळे आहेत. र- आणि हा हा आणि हो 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 हो
एवढे मोठमोठे नेते असताना फक्त भाषण, ऐका ऐका, फक्त भाषणामध्ये सांगतात की शहरासाठी आम्ही एकशे चाळीस कोटी रुपये दिले.
असताना सुद्धा गुडघे केले खड्डे आहेत. हो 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 दिले.
मग ते पैसे गेले कुठं?
ते आम्हाला माहित नाही, पण रस्ते खड्डे आहेत ना गुडघे केले.
बर बर, खड्डे आहेत.
हा खड्डे
मग ही खड्डे काय दुरुस्त व्हावे का नाही?
हो, अं, आता हो लागते तर असं.
खड्डे दुरुस्त झाले पाहिजे. तरुण पोरांनो काय म्हणणार आहे, तुमच्या खांद्यावर आता उस्मानाबाद शहराची, धाराशिव शहराची धुरा आहे आणि हे शहरमध्ये आमच्यासारखे म्हातारे झालेले माणसं मारणार आहेत आणि तुमच्यासारखे जवान पोरं आता ह्या नगरात वावरणार आहेत. हे नगर कशा पद्धतीनं असावं?
आता सध्या धाराशिव नगरामध्ये कशाचीच कमतर कमतरता नाही, परंतु हे रस्ते जे दिसतात आपल्याला समोर ते रस्ते व्यवस्थित बनवलेले नाहीत.
बर,
मग आपण जे नेते निवडून देतो, मोठमोठे आमदार असतील, खासदार असतील, त्यांनी या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. जरी हा रस्ता बनवला, आता हा रस्ता बनवून काही जास्त दिवस झाले नाही तरी लगेच हा रस्ता खराब झालाय. व्यवस्थित चांगल्या प्रकारे बनवला पाहिजे रस्ता.
म्हणजे काय होतंय मग, हे रस्ता बनवल्या बनवल्या खराब होत. इंग्रजांनी बनवलेला रस्ता चार साडेचारशे वर्ष अजून आहेत रस्ते.
अजूनपर्यंत अजूनपर्यंत इंग्रजांनी बनवले आहे,
मग इथं गेल्या वर्षी झालेले रस्ते आता उद्ध्वस्त होते, म्हणजे काय व्हायला इथं?
व्यवस्थित बनवतच नाही.
काय कारण आहे व्यवस्थित न बनवायचं? मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होतो, डुप्लिकेट माल वापरला जातो आणि म्हणून ही परिस्थिती आपल्याला भोगायची पाळी येते.
काय त्याचं भ्रष्टाचार होतो. हा
मग तू म्हणायला उस्मानाबाद शहरामध्ये कशाची कमतरता नाही.
रस
जिजाऊ मग जिजाऊ बघा, जिजाऊ मातेच्या नावानं उद्यान आहे इथं, साठ सत्तर लाख रुपये त्यासाठी आलेत. उद्यान चांगलं आहे का?
नाही,
तुला जिम करायला ओपन जिम आहे का उस्मानाबादमध्ये चांगल्या पद्धतीनं? स्विमिंग पूल आहे का इथं?
पाऊस जर असेल तर तिथं जाता पण येत नाही.
आहे का आहे का इथं?
नाही नाही.
तुमच्या तरुण पोरावासाठी काय आहे शहरामध्ये?
आता मी त्याच ठिकाणी चाललोय, पण एखाद्या वेळेस जर पाऊस चालू असेल तर तिथं जाता पण येत नाही त्या स्टेडियम.
बर बर, काय म्हणाले, म्हणताय का, बोलता का कोणी, बोलता का, बोलता का रे तरुण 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 बोलता का? काय म्हणणं आहे हो सर?
बोला की.
काय रस्त्याची परिस्थिती उस्मानाबाद शहराची? बाबा रस्त्याची परिस्थिती कशी आहे? तुमचं वय संपलंय आता, जर समजा या खड्ड्यामध्ये एखादा हिचका बसला तर परिस्थिती काय होईल?
काय रस्ते नाही, परिस्थिती होईल, पण आता पाऊस खूप होता.
पावसाचं जाऊ द्या, खड्डे तर साफ करायला काय हरकत आहे का?
करतील की आता फोन पडलं.
कवा करतील? माणसं मरायले ना, करतील.
करतील करतील.
काय म्हणणं आहे?
हो, तुम्ही बोला की बोला तुम्ही.
त्या त्यांना बोलायला.
काय म्हणणार बाबा ऑटोवाले बोला.
अहो सर, काय म्हणणं का म्हणजे कसं, आम्ही तर दररोज डिलिव्हरी सुईला पेशंट घेऊन जातो.
हा,
डिलिव्हरीचे सीझरचे पेशंट असते, त्यांना एवढा त्रास होतोय.
डिलिव्हरीचे पेशंट जात असताना सुद्धा त्रास होतो, डिलिव्हरीचे पेशंट जात असताना त्रास होतो. शहरामध्ये तू वावरतो शहरामध्ये ड्रायव्हर म्हणून, कसे आहेत रस्ते?
सगळे खड्डे आहेत.
सगळे खड्डे आहेत, सगळे खड्डे आहेत, सगळे खड्डे आहेत. जे उस्मानाबाद शहरामध्ये खड्ड्याचं साम्राज्य आहे. रस्ते खड्ड्यात आहेत का खड्डे रस्त्यात आहेत? काय परिस्थिती आहे?
ते तेच कळना गेलंय.
हा
उस्मानाबाद हा आपला
हा
उस्मानाबाद किंवा आपण धाराशिव म्हणू त्याला, तो जिल्ह्याचं ठिकाण आहे.
हा
उस्मानाबाद शहरामध्ये एकही रस्ता आज व्यवस्थित नाही आणि हा रस्ता तर इथं स्त्री रुग्णालय आहे.
बर हा
एखादी गर्भवती महिला जर या रोडने आली तर त्याची प्रसूती या रोडवरती रोडवरतीच होईल का काय अशी सिच्युएशन आहे.
हा बरोबर बरोबर बरोबर.
परत हा जो रोड आहे इकडचा झालेला तो सुद्धा वर्दळीचा रस्ता आहे, त्यावरती सुद्धा भरपूर ट्रॅफिक असते. काही विद्यार्थी येतात, इथं पलीकडे महाविद्यालय आहेत, त्या महाविद्यालयामुळं हे रस्ता हा अतिशय चांगला असला पाहिजे. विशेष करून इथं स्त्री रुग्णालय आहे आणि त्या स्त्री रुग्णालयासाठी हा रोड तर अतिशय उत्तम असला पाहिजे. उस्मानाबाद शहरामध्ये किंवा धाराशिवमध्ये एकही रोड चांगला नाही. आम्हाला स्वतःला मला स्वतःला सुद्धा मणक्याचे त्रास आता उद्भवत आहेत.
बघा, हे महिला रुग्णालय आहे.
बरोबर,
हा रोड पंचवीस अंदाजे पंचवीस लाख रुपयाचे टेंडर मिळाले. आठ दहा वर्ष, आठ आठ ते नऊ महिने झाले या रोडला रोड बनला नाही. तेवीस कोटी रुपयाचे काम शहरामध्ये चालू आहेत. कुठले रोड चांगले?
कुठलाच नाही
या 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 कुठलाच रोड चांगला नाही. मग तेवीस कोटी रुपये कुणी विचारायचे?
उस्मानाबाद आपण
तुमचे आमचे ज्ञान गेलेत का? ज्या महिलांना पैसे दिलेत आपण नगरपालिकेमध्ये, ते पैसे वापरलेत कुठं ही जनतेने विचारायला नको का?
बरोबर आहे, बरोबर आहे की विचारलं पाहिजे की जनतेनं.
मग कोणी विचारत नाही. तुमचं काय मत आहे?
नाही, जनतेनं विचारलं पाहिजे की आपला जो महसूल जातो नगर परिषदला तो नळपट्टी आहे किंवा घरपट्टी आहे.
बर, हा हा बघा, महसूलच्या माध्यमातून आपल्याला पाणी दिलं पाहिजे स्वच्छ, लाईट दिली पाहिजे, नाल्या दिल्या पाहिजेत, कचरा उचलला पाहिजेत, कुत्रे उचलले पाहिजेत, मेलेले कुत्रे सुद्धा डुकरं उचलले पाहिजेत.
बरोबर आहे, बरोबर आहे, प्रश्नच नाही.
म्हणजे शहरामध्ये घाणीचं साम्राज्य झालंच नाही पाहिजेत. ही भूमिका नगरपालिकेने वटवली पाहिजेत. वटवती का?
धाराशिव जिल्हा हा मागासल्यामध्ये तीन नंबरचा आहे, त्याच्यासाठी शासनाने भरपूर स्कीम राबवल्या, पण असं वाटतं की धाराशिव जिल्हा आता भारतातनं सर्वात शेवटी येईल का काय.
हम्म.
तीन
आता नगरपालिकेला एक ग्रेडचं बक्षीस मिळाले, पुरस्कार मिळालाय एक ग्रेडचा. म्हणजे दळभद्री नगरपालिका असताना ग्रेड मिळतंय, म्हणजे नेमकं काय घोटाळा आहे?
आम्हाला या रस्त्यामुळे एक मात्र मेडिकलवाल्याचा फायदा व्हायला लागलाय की झंडूबामच्या बाटल्या ह्या जास्त प्रमाणात विकल्या चालल्यात.
बर,
पेन पेन किलरमुळं सगळ्यांनी मसल्स पेन व्हायलेत.
कमरेचा आजार होते म्हणून झेंडूबामच्या बाटल्या विकल्या जातात, त्याच्यातून सुद्धा कर टॅक्स भरतो आपण, हे बी लक्षात घ्या.
झंडूबामच्या बाटल्या जास्त भरपूर. बरोबर आहे.
झेंडू बाम जरी आपण विकत घेतला तरी कर टॅक्स वसूल केला जातो. पहा ही परिस्थिती कशी आहे.
डिलिव्हरीला एखादी महिला या महिला रुग्णालयाकडे जात असेल तर मध्यंतरी सुद्धा डिलिव्हरी होऊ शकते. मग ही कुणाची आई असते, कुणाची बहीण असते, कुणाची सून असते. या महिलेची काळजी करण्याचं काम या नगरपालिकेच्या सीओ मॅडमचं आहे आणि ही एक महिला आहे. महिलाच्या डिलिव्हरीमध्ये जर एखादी महिला दगावली गेली तर तुम्ही सुद्धा महिला आहात. महिला असून महिलेची कदर न करणारी महिला अधिकारी म्हणून जर धाराशिवला ते असेल तर या धाराशिवच्या महिलेचा उपकार म्हणावं लागल. महिलेला डिलिव्हरीच्या महिलेला सुद्धा मदत केली जात नाही, रोड खड्डे साफ केले जात नाहीत. अशी परिस्थिती मी महाराष्ट्रामध्ये धाराशिवमध्येच बघतो. गमेंडी, मगरुरी आणि लोकाला अपमानित करून बोलणाऱ्या महिला मुख्य अधिकारी वसुधा फड मॅडम आहेत. या मॅडमवर कारवाई व्हावी असं सुरेश धस आमदार यांनी सुद्धा पत्र काढलेलं आहे. सचिवालयामध्ये हे पत्र गेलंय. या महिलेला तात्काळ धाराशिव शहरातून हकालपट्टी करावी अशीच जनतेची मागणी आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये जिल्हाधिकारी साहेब, मंत्रालय, सुरेश धस, सचिव, मंत्री महोदय, पालकमंत्री काय करतात ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल, या चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा. असेच समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.